कोरोनानंतरचा स्पेशल होता. मी त्या काळामध्ये स्वतः A to Z पूर्ण स्वयंपाक मी केला होता गुढीपाडव्याचा, जो जनरली अख्खा स्वयंपाक बऱ्याचदा मी नाहीच करत. माझा नवरासुद्धा पुणेरी आहे, टिपिकल एकदम पेठेतला, त्यामुळे आम्ही आणि चितळी हे इतकं आमचं असं घट्ट बांधलं आहे. चितळ्यांकडनं आमचं मस्त आम्रखंड श्रीखंड येतं आणि आमचा <laughs> गुढीपाडवा साजरा होतो. कसं आहे, आता काम तर करायचं आहे, पण वेगवेगळी माध्यमं खूप तिथे काम करावंसं वाटतं. मला असं वाटतं की स्वतःहून रीच व्हायला पाहिजे मला काही लोकांपर्यंत. तर ते मी विचार करते की स्वतःहून आपण कामासाठी सांगितलं पाहिजे की मी आहे आणि मला वेगवेगळं काहीतरी करायचं आहे. पण यंदा मी डायरी लिहिते आहे, छोट्या मोठ्या गोष्टी लिहिते. आजच्या दिवसात काय घडलं, आज मी खर्च किती केला, मी या महिन्यात पैसे किती कमवले आणि काय माझ्या अकम्प्लिशमेंट्स म्हणा, माझे लर्निंग्स म्हणा, किंवा मी काय करायला नको होतं, हे सगळं छोटं छोटं मी फक्त नोंद ठेवते. गेल्या वर्षी मी संकल्प केला होता, तर एवढ्या एवढ्या दिवसात बारीक म्हणजे एवढं एवढं वजन कमी करायचं, ते मी केलं, मी ते केलं. पण त्यानंतर मी परत 2-3 किलो वाढले, मग आता परत चालू.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वात आधी गुढीपाडवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे? गोड सुंदर अभिनेत्री धनश्री. कशी आहे?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
एकदम मस्त. आणि काय तुझा लुक सुंदर, एकदम अगदी मराठमोळा, जसं गुढीपाडव्याला हवा तसाच लुकचं खासियत स्वतःच क्रिएट केलंय का कोण डिझायनर, काय सांगशील?
नाही नाही, आजच्या या लुकमध्ये कोणी डिझायनर वगैरे नाही आहे. माझ्याकडे ही साडी होती. ऑनेस्टली मला कोणी दिली आहे मला आठवत नाही आहे, पण खूप आधी दिली आहे कुठल्या तरी एका ब्रँडनी. ज्यांनी दिली आहे त्यांना मी नंतर नक्कीच मेन्शन करीन. पण आणि हे ब्लाऊज माझंच आहे, त्यामुळे असं काही फार ठरवून आज केलं आहे वगैरे असं नाही. मला असं वाटलं जनरल की ही साडी नेसायला पाहिजे आणि गुढीपाडवा आहे, आपला सण आहे मराठी माणसाचा, तर शक्यतो थोडंफार मराठी घालायचा प्रयत्न केलेला आहे. <laughs>
गुढीपाडवा, लहानपणीचा गुढीपाडवा काय खास होतं? नंतर नाटकात म्हणा किंवा मालिकेत वगैरे त्यावेळेसचं काही खास होतं? लग्नानंतर काय खास होतं? असं एकंदरीत वेगळं.
ओके, लहानपणी खूप जास्त खास होता गुढीपाडवा, कारण आमच्या घरी माझी आई बरोबर ह्या दिवशी कडुलिंबाची जी पानं आहेत ती आंघोळीच्या पाण्यात घालायची. त्यानंतर त्या पानांचा एक चटणी टाईप काहीतरी केलं जायचं, जे अत्यंत कडू लागायचं, पण ते कंपल्सरी होतं, एवढं का होईना ते खायचंच, कारण त्याचं महत्त्व असतं आज. आणि गुढी उभारणं, उभी करणं किंवा ती त्याची पूजा करणं हे तर होतंच सगळं. त्यामुळे त्या मेमरीज थोड्या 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 आता खूप हे झाल्यात ना, आता पुसत चालल्यात खरं तर. म्हणजे आता ती चटणी कडुलिंबाची वगैरे नाही खाल्ली आहे, पण करायला पाहिजे खरं तर. कोरोनानंतरचा स्पेशल होता. मी त्या काळामध्ये स्वतः A to Z पूर्ण स्वयंपाक मी केला होता गुढीपाडव्याचा, जो जनरली अख्खा स्वयंपाक बऱ्याचदा मी नाहीच करत, तर तो केला होता. आणि पाटावरती आम्ही असं लिहिलं होतं गो कोरोना वगैरे. म्हणजे ती गुढी अशा अशा विचारांनी आम्ही उभी केली होती. तो स्पेशल आहे. आणि सिरियलमध्ये म्हणजे जेव्हापासून काम करायला लागली आहे तेव्हापासून तर आधी सण सिरियलमध्येच साजरा केला जातो. ते बँकिंग सगळं आम्ही करून ठेवतो आणि मग आम्हाला सुट्टी दिली जाते आणि मग आम्ही आमच्या घरी जाऊन तो सण साजरा करतो. असं शेड्यूल असतं. पण ह्या वर्षी मी सीरियल कुठलीही नाही करत आहे, ती कमिटमेंट नाही आहे. पण येस, माझा नेमका गुढीपाडव्याच्या दिवशी एक इव्हेंट आहे. तर आम्ही कलाकार आहोत, त्यामुळे ऑफकोर्स अशा सणासुदीच्या दिवशीच लोकांना सुट्टी असते, त्यामुळे आम्ही त्या दिवशी काम करत असतो.
कमाल. सण म्हटला, गुढीपाडवा सण म्हटला, नवीन वर्षात आपण वस्तू घेतो, तर असं कोणती खास वस्तू तू घेतलेली आहेस किंवा पहिली कमाई आणि आपण काहीतरी असं घेतलंय स्पेशल आईसाठी, कोणासाठी, असं काहीही?
मी ऑनेस्टली ना असं फार बघत नाही की म्हणजे असा सण आहे तर हे घेऊयात वगैरे. मला जेव्हा मनात येतं, वाटतं आणि पैसे असतात छान भरपूर मस्त <laughs> तेव्हा मी घेऊन टाकते. त्यामुळे असं काही नाही आहे. पण येस, लग्नानंतर माझ्या नवऱ्यानी एक खूप छान पहिला गुढीपाडवा होता ना आमचा, तर मग एकातनं एक, मग तिथे एक चिठ्ठी लिहिली होती, त्याच्यातनं दुसरी चिठ्ठी, असं वगैरे करत करत एक मस्त गेम खेळलो होतो आम्ही आणि खूप सारी गिफ्ट्स त्यांनी दिली होती मला. सो
मग पहिल्याच वर्षी काही गोडधोड बनवलेलं लक्षात आहे का? किंवा त्याच्यासाठी तो पण एकदम सरप्राईज झालाय?
हे बघ, माझा नवरा सुद्धा पुणेरी आहे, टिपिकल एकदम पेठेतला. त्यामुळे आम्ही आणि चितळी हे इतकं आमचं असं घट्ट बांधलंय. चितळ्यांकडनं आमचं मस्त आम्रखंड श्रीखंड येतं आणि आमचा <laughs> गुढीपाडवा साजरा होतो. सध्या घरी असं फार केलं जात नाही. असं खूप प्रत्येक वेळी गोड घरी बनवलं असं नाही. गोडाचा आम्ही बऱ्याचदा चितळेंकडे आमचा अकाउंट आहे.
आता नवीन वर्ष येतच आहे म्हटल्यावरती काय ठरवलंय का की हे हे करायचंय आता? आता अर्थात तू खूप भूमिका केल्या आहेस, पण येस, यंदा आपण हे अचीव्ह करायचंय किंवा हे नवीन गोष्ट काहीतरी शिकायचंय किंवा या क्षेत्रात पदार्पण करावं असं वाटतं, अशी काही इच्छा आहे?
कसं आहे, आता काम तर करायचं आहे, पण वेगवेगळी माध्यमं खूप तिथे काम करावंसं वाटतं. मला असं वाटतं की स्वतःहून रीच व्हायला पाहिजे मला काही लोकांपर्यंत. तर ते मी विचार करते की स्वतःहून आपण कामासाठी सांगितलं पाहिजे की मी आहे आणि मला वेगवेगळं काहीतरी करायचं आहे, असं मला वाटतं. हे करून बघायला पाहिजे.
स्वतःला काय आवडेल, कुठे काम करायला आवडेल, कोणती
माझं असं काहीच नाही आहे. नाही, मला उलट आता मी सीरियल केली आहे ना, तर मला नाटक करावंसं वाटतं. नाटक केल्यानंतर मला असं वाटतं की परत सीरियल करावी. असं काहीच नाही आहे ॲक्च्युली. प्रत्येकाची मजा वेगवेगळी आहे, त्यामुळे छान वाटतं काम करायला. आणि अल्टिमेटली काम काम आहे ना, तर माध्यम प्रत्येक ॲक्टरला असं वाटतच असणार, मला असं वाटतं की हे झाल्यानंतर ते करावं, ते झाल्यानंतर हे करावं, ते संपतच नाही ती भूक, मला वाटतं.
तुझ्या आवडती कोणती अशी भूमिका आहे का?
गंधफुलांचा गेला सांगून नावाची एक मी सीरियल केली होती. त्यातली महिमाचं कॅरेक्टर जे होतं ते मला खूप आवडतं आणि प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं म्हणून नंदिता सुद्धा मला तेवढंच जवळचं आहे.
ओके. सो गुढीपाडव्याला आपण गोड पदार्थ, त्यात थोडंफार तिखट, आंबट वगैरे या सगळ्याच गोष्टी ताटात असतात. एक एक मी नाव घेईल चवीनुसार, तर तुला कोण पटकन आठवतं आणि त्याचं कारण काय ते सांगायचं आहे. हां.
पण म्हणजे
अभिनेत्री, येस, अभिनेत्री, अभिनेता. पहिलं गोड.
मी <laughs> नाही घ्यायचं? अच्छा. माझी मैत्रीण आहे गायत्री, गोड आहे ती. <chuckles> असं किस्सा असं नाही, पण ती दिसायलाच एकंदर अशी बेबी फेस आहे तिचा, तर शी is very sweet, तर त्यामुळे ती. <laughs>
तिखट.
तिखट. <clears throat> बापरे, तिखट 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 तिखट. हां हां, चंदा वाटते मला तिखट. <laughs> नाही नाही, म्हणजे अशी हे आहे ना ती तडकाफडकी आहे ती, त्यामुळे असं.
कडू.
मला असं पटकन आठवत नाहीये, पण त्यातल्या त्यात ती वाटते मला.
कडू.
कडू? अरे यार. ओके, मी नाहीये ना ती, तर नंदिता जी वागली आहे लोकांशी किंवा लाडू सोबत वगैरे जे वागली ते नंदिता, <chuckles> तिला देते नंदिता.
पण आता शेवट स्वतःला काय देशील उपमा, कोणती उपमा देशील स्वतःला?
ए गोड.
गोडच देणार? खरं खरं एकदम मनापासून सांग.
काय मग गोडच. <laughs>
बरं, स्वतः शेवटी संकल्प काय केलेला आहेस नवीन वर्षाचा, काय सांगशील? त्याचबरोबर जाता जाता प्रेक्षकांसाठी, त्याचबरोबर कलाकारांसाठी कोणता संदेश देशील?
संकल्प म्हणजे मी दरवर्षी काही ना काही संकल्प करते आणि शक्यतो ते मी प्रयत्न करते की ते फार असे पब्लिकली हे करू नये. फिटनेसचा तर संकल्प असतोच आपला आणि तो एक ॲट एक्सटेंड पाळण्याचा प्रयत्नही मी करते. पण यंदा मी डायरी लिहिते, छोट्या मोठ्या गोष्टी लिहिते. आजच्या दिवसात काय घडलं, आज मी खर्च किती केला, मी या महिन्यात पैसे किती कमवले आणि काय माझ्या अकम्प्लिशमेंट्स म्हणा, माझे लर्निंग्स म्हणा, किंवा मी काय करायला नको होतं, हे सगळं छोटं छोटं मी फक्त नोंद ठेवते. तर हां, म्हणजे असं संकल्प असा नाही, पण हे सुरू तरी केलंय. म्हणजे
म्हणजे तुला रिव्हील नाही करायचंय, पण मग जर
रिव्हील करायचं नाही असं नाही, पण खूप असतात ना का असे छोटे छोटे आयुष्यातले बरेच संकल्प असतात.
नाही, पण असं असतं ना की आपण कोणासमोर सांगू नये ते पूर्ण होत नाही असं म्हणू शकतो.
हां, मे बी यार. हो. <chuckles>
तर मग गेल्या वर्षी असा संकल्प केलेला आणि तो झाला नाही पूर्ण किंवा गणलाय, फसलाय.
नाही, गेल्या वर्षी मी संकल्प केला होता, तर एवढ्या एवढ्या दिवसात बारीक, म्हणजे एवढं एवढं वजन कमी करायचं, ते मी केलं. मी ते केलं, पण त्यानंतर मी परत 2-3 किलो वाढले. मग आता परत चालू आहे. <laughs> असं.
तर शेवटी प्रेक्षकांना हटके स्टाईलमध्ये किंवा काहीतरी असं एक वाक्य बोलून कशा शुभेच्छा देईल?
आपल्या नववर्षाच्या आपल्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखा समृद्धीचं जावं हीच इच्छा. <chuckles>